अपघातानंतर दमदार पुनरागमन. I P एलचा सर्वात महागडा खेळाडू रिषभ पंतसाठी हे वर्ष कसं होतं? रिषभ पंतचा मोठा अपघात झाला होता, त्यातून तो वाचला आणि त्याचे दोन हजार चोवीस हे वर्ष त्याच्यासाठी कसं होतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. टीम इंडियाचा विकेटकीपर रिषभ पंतसाठी दोन हजार बावीस हे वर्ष मोठी परीक्षा होती. त्यावेळी त्याच्या मर्सिडीज कारला भीषण अपघात झाला होता. हा अपघात पंतसाठी दुःखापेक्षा कमी नव्हता, कारण कारला आग लागली आणि ते गंभीर जखमी झाला होता. पण पंतने पराभव स्वीकारला नाही. क्रिकेटच्या मैदानावर जोरदार कमबॅक केलं. या अपघातानंतर रिषभ पंतसाठी दोन हजार चोवीस वर्ष कसं गेलं हे जाणून घेऊयात. या अपघातातून सावरल्यानंतर रिषभ पंतने मैदानावर शानदार कमबॅक केले. पंतने आपल्या खेळाप्रती उत्कटता दाखवली. किती संकटे आली तरी आत्मविश्वास आणि संघर्ष असेल तर कोणत्याही अडचणीवर मात करता येते, हे त्याने सिद्ध करून दाखवले. रिषभ पंतने टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तानविरुद्ध मॅच विनिंग इनिंग खेळली. अपघातानंतर सावरल्यानंतर रिषभ पंत I P L दोन हजार चोवीसच्या माध्यमातून क्रिकेटच्या मैदानात परतला. यानंतर त्याला भारताच्या पंधरा सदस्यीय टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस संघामध्ये स्थान मिळालं. पंतने दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत चमकदार कामगिरी केली, ज्यामध्ये त्याने एकशे सतरा धावा केल्या. त्याचबरोबर त्यांनी विकेटच्या मागे चौदा खेळाडूंना बादही केले. पंतने आपल्या दमदार कामगिरीने चाहत्यांची मने जिंकली. तर पंतने यावर्षी I P एलच्या लिलावात इतिहास रचला. ऋषभ पंतसाठी दोन हजार चोवीस वर्ष खरोखरच खास होतं. I P एलमध्ये पंतने जोरदार कमबॅक केल्यानंतर त्यांनी अनेक विक्रम केले. एकीकडे भीषण अपघातानंतर त्याने शानदार रिकव्हरी केली, तर दुसरीकडे I P L दोन हजार चोवीसच्या लिलावात त्याने इतिहासच रचला. लखनौ सुपर जायंट्सकडून सत्तावीस कोटी रुपयांना खरेदी केल्याने I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू होण्याचा विक्रम त्याने केला. ऋषभ पंत दोन हजार चोवीस साली बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या क्रिकेट कसोटीच्या तिसऱ्या दिवशी भारतीय विकेटकीपर आणि फलंदाज म्हणून सर्वांना आश्चर्यचकित केले. त्यांनी एकशे पंचवीस चेंडू शतक झळकावलं. ते त्याच्या कारकिर्दीतील दुसरे कसोटी शतक होते. या शतकासह त्याने भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी क्रिकेटमध्ये केलेल्या सहा शतकांची बरोबरी देखील केली. तर ऋषभ पंतसाठी हे जोरदार कमबॅक होतं. ऋषभ पंतचा मोठा खूप ॲक्सिडेंट झाला होता, तर त्याने हे कमबॅक आपणास कसे वाटले? मित्रांनो, आपणास ऋषभ पंतचे धाडस कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.